नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्यभरामध्ये पावसाचा जोर वाढत असून पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान राज्यात जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 5 दिवसांमध्ये 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला जबरदस्त पावसाचा जोर पुढील 5 दिवसांमध्ये वाढत आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढतोय. राजापूरकडे जर बघितलं तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर तसंच हा जो सर्व परिसर आहे रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा जबरदस्त जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जबरदस्त पाऊस जोर पुढील 5 दिवसांमध्ये किनारपट्टीला वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 12पासून तर 16 जुलैच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आहे. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना पाटणकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. दिवेघर, कोरेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर किनारपट्टीला वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काशीद, रेवदंडा तसंच रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, आंबेवानी सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी आहे पुढील 5 दिवसांमध्ये. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, शिरोली, खोपोली या ठिकाणी देखील जबरदस्त जोर वाढतोय. पुन्हा एकदा जबरदस्त अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी किनारपट्टीला आपल्याला बघायला मिळू शकते. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पावसाची शक्यता. आंबेगाव, मुरबाड, बदलापूर तसंच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील मुंबई, ठाणे या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार जोरदार पाऊस राहील. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी देखील काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते पुढील 5 दिवसांमध्ये. तर सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाखोड जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. पाऊस जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत असून पुढील 5 दिवसांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये जर बघितलं तर मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही परिसर आहे मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तर सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, दोधांबे, चांदवड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
वणी, जोपूल, ओझर जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. तसेच निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे तसेच सिन्नर, पांढुर्ली, डुबरे, तिरडे, नांदूर शेंगोटे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. वावी, मिरगाव, जवळकी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 5 दिवसांमध्ये 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. जोर वाढत आहे पावसाचा या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे, कोपरगाव, शिर्डी, राहता, पुलतांबा, जवळकी हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी देखील पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. श्रीरामपूरकडे जोर जास्त राहील. संगमनेरकडे मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. भाग बदलत तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. संगमनेरकडे जोर थोडा कमी राहील. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड सर्वत्र हा जो परिसर आहे जोर जास्त आहे. या ठिकाणी कर्जत, करमाळा, श्रीगोंदा मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 5 दिवसांमध्ये आहे, जोर जास्त आहे. पुण्यामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. घारगाव, आळकुटी, शिरूर तसेच जुन्नूर, मंचर, चाकण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पुणे या ठिकाणी देखील काही भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस. पुनावळे, सुसगाव, दायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे तसेच शिवापूर, सासवड, सोनापूर या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लोणंद फलटणकडे मध्यम स्वरूपात राहील. बारामतीकडे मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे जोर जास्त आहे. मेदा, वसुरपोट, सौराट, अरळ, शिशिंगावडी मुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. पूर्व भागाकडे मात्र मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. कोरेगाव, रहिमतपूर, अणदाव, पुसासावेली, वडूज, दहिवडी, निधाल मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. मोल, आद्राकी, लोणंद, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शकत असून सोलापूरकडे मात्र जोर जास्त आहे. जोरदार पाऊससोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जास्त भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील सोलापूरमध्ये. करमाळा, इंदापूर, अकलूज या ठिकाणी जोरदार पाऊस. पिलीवकडे मध्यम सरींची शक्यता आहे पुढील 5 दिवसात. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. सोलापूरकडे मात्र जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. कुरुंदवाड, कुडाची अथणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तासगाव, कोची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. कोल्हापूरकडे सोलापूरपेक्षा जोर जास्त आहे. ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर या ठिकाणी वाढलेला राहील. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली तसेच राधानगरी, गगनबावडा, बिद्री, गारगोटी जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडाच्या काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पुढील 5 दिवसांमध्ये, म्हणजेच 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. जबरदस्त जोर या ठिकाणी देखील वाढत आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर पैठण, दाखेबाल, दहीगावने, भक्तापूर, जोरदार पावसाची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूर या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगावान, चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. पावसाचा जोर वाढत आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शोता या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे देखील जोर वाढत आहे. गेवराई, उमापूर, मंगरुळ, माजलगाव या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान आपल्याला जोरदार पाऊस या ठिकाणी चांगल्या स्वरूपात बघायला मिळू शकतोय. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच धारूर, केज, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारकडभूमी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. तर लातूरमध्ये जर बघितलं तर लातूर, औसा, यशवंतपाल, उदगीर जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. उत्तरेला अहमदपूर, बर्दापूरकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. परभणीमध्ये लातूरपेक्षा जोर जास्तच आहे. जोरदार पावसाची शक्यता परभणीमध्ये आपल्याला झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. परळी, पालम, गंगाखेड, सोनपेठ, शिरसाळ या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य देखील बघायला मिळू शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा जोर जास्त आहे या ठिकाणी. हिंगोलीकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भात बघूया काय परिस्थिती आहे. विदर्भामध्ये जास्त जोर वाढत आहे, मराठवाड्यापेक्षाही जोर जास्त वाढत आहे विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये. तर नागपूरकडे बघितलं तर या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय नागपूरमध्ये. कोंडाली, काटोल, नरखेड जोरदार पाऊस राहील या ठिकाणी. अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाचगाव, हिंगणा, नागपूर, कामपट्टी, वाघोली, कामठी, बडेगाव, बिछवा, सावनेर, उमरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. जोर जास्त आहे या ठिकाणी. हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. तर भंडारा जिल्ह्यामध्ये नागपूरच्या तुलनेमध्ये जोर जास्तच आहे. तर भंडारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते, जोर जास्त बघायला मिळू शकते भंडारामध्ये. भंडारा, वारथी तसेच चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियाकडे बघितलं, गोंदिया, लांजी, राव, वारासिवनी, बालाघाट, साकोली, देवरी जोर जास्त वाढत आहे.
गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मूल तसेच मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र जबरदस्त जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान आज दुपारनंतर रात्री पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वणी कायरकडे जर बघितलं यवतमाळच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस राहील. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि या ठिकाणी रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, दिग्रस, दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी जोर जास्त वाढत आहे. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूरकडे बघितलं तर जोर जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबाडी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. पुढील 5 दिवसांमध्ये जोर वाढत आहे. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील मुसळधार पाऊस राहील. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, कारंजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे पुढील 5 दिवसांमध्ये. अमरावतीकडे मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी राहील. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी. जोर कमी राहील अचलपूर, चिखलदराच्या काही भागामध्ये. तर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चिखलदरा, रसाल, धारणीच्या काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पातूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर अकोलापेक्षा जोर थोडा जास्त राहील. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, पेर, कारंजा, खेडा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाड, रिसोड या ठिकाणी देखील जोर वाढत आहे. आणि बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली जोरदार पावसाची शक्यता, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये 12 जुलैपासून तर 16 जुलैच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. जोर जास्त वाढत आहे. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रावेर, जानोरी, पाली स्टेशन, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरी, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे, साक्री मध्यम स्वरूपाचा राहील, जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. चिमठाणे, नरडाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर थोडा कमीच आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणी जबरदस्त जोरदार देखील होऊ शकतोय, मात्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील.
नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जोर वाढलेला राहील. नवापूर, विसरवाडीकडे जोरदार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. अक्कलकुवा, खरणीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, धुळेच्या उत्तर भागामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. किनारपट्टीला जर बघितलं तर किनारपट्टीला जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो. विदर्भामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून या ठिकाणी काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ अपलोडसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.